नमस्कार मैत्रिणींनो, Anita Aari Work तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत पानं कशी बनवायची. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच like, शेअर आणि subscribe करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण नवनवीन व्हिडिओ मी आता घेऊनच येणार आहे. ओके, तर त्यासाठी लागणारं साहित्य कटदाना, ही मोठी साईज घेतली आहे मी कटदाण्याची. त्यानंतर आपला जरी थ्रेड, पानं काढण्यासाठी ग्लास पेन्सिल, कटर आणि 14 नंबरची तुलीप. तर सुरुवात करूया आपण कसं बनवायचं. मी पानांचे शेप ऑलरेडी असे काढून ठेवलेत, मध्ये एक लाईन मारली आहे. सुरुवात कशी करायची, सुरुवात पहिला एक आपण छोटी स्टिच घ्यायची. ओके, ह्याच्यात मी आता हे 3 कडदाणे भरणार आहे, 1, 2 आणि 3. इकडनं खेचलं, पुन्हा एक छोटी स्टिच मारायची, लक्षात ठेवा, नीट बघा कारण ही स्टिच वेगळी असते. आता मी ह्याच्या बरोबर इथे ह्या बाजूला बघितलं, मी इकडनं स्टिच मारली, पुन्हा इकडे घेतली, पुन्हा एक छोटी स्टिच मारायची आहे. सेम 3 कडदाणे भरायचे आहेत. नीट लक्ष द्या हा, कारण हा थोडासा हार्ड असतं. ओके, हे इथे मी पुन्हा एक स्टिच मारली, ह्याची आणखी एक स्टिच मारायची, हे लक्षात ठेवा. आणि हा जो धागा आहे तो पुन्हा इकडे वळवायचा. ओके, पुन्हा एक स्टिच मारायची आहे, 1, 2 आणि 3. इथे खाली पायाकडे मी पुन्हा एक स्टिच घेतली, पुन्हा डबल स्टिच घेतली, इथे पुन्हा एक स्टिच येईल, इथे पुन्हा एक स्टिच येईल. त्यानंतर आपल्याला कडदाणे टाकायचे आहेत. हं, बघा पुन्हा मी इकडे एक स्टिच मारली, लक्ष ठेवा जरा. हां, पुन्हा एक स्टिच घेणार आहे. ह्यामुळे काय होतं बघा, आता हे गच्च बसून राहतं. आता पुन्हा मी इकडे एक स्टिच घेणार. जर डायरेक्टली तुम्ही घ्यायला गेलात इकडे मणी, समजा इथे कटदाणे भरले तर ते असं होऊन जाईल, म्हणून इथे कधी पण एक छोटी स्टिच घ्यायचीच असते. इथे अशी एक छोटी स्टिच घ्यायची, म्हणजे हा धागा हलत नाही. ओके, 1 2 आणि हा 3. फक्त ही स्टिच बघत जावा कसे मारते ते मी. मी जिथे कडदाणे वापरले तिकडे तुम्ही साधे गोल्डन बीड्स, कुठलेही बीड्स, शुगर बीड्स वगैरे कुठलेही बीड्स घेऊन तुम्ही हे करू शकता. फक्त महत्त्वाची काय असते स्टिच. आणि लक्षात ठेवा, धागा खेचायचा असा, म्हणजे हा धागा घट्ट बसतो, त्यामुळे आपली डिझाईन हे मणी पण लूज होत नाही, एकदम गच्च होऊन जातात. बघा आता मी स्टिच मारली ना, त्यानंतर हे बघा असं खेचलं, पुन्हा एक स्टिच घेतली तरीही मी गच्च खेचून घेते, का तर आपलं जी डिझाईन आहे ती लूज झाली नाही पाहिजे. अशा प्रकारे गच्च करून घ्यायचं. आता मी इकडे लॉक करून घेते. हे झालं आपलं कडदाण्याचं पान. वाटलंच तर तुम्ही ते आजूबाजूला स्टिच मारू शकता, चेन स्टिचने सुद्धा आपण हे बनवू शकता. आता हा दुसरा पान बनवायचा आहे. सेम एक स्टिच घ्यायची, सेम प्रोसिजर आहे, फक्त थोडंसं लक्ष ठेवा. इथे मी 3 कडदाणे वापरलेत.
ओके, ते कडदाणे वापरले. नंतर मी इकडे आणखी स्टिच मारला. आता गेल्या वेळेला कसं मी 3-3 वापरलेले, इथे फक्त आता 2च वापरायचे आहेत आपल्याला कडदाणे. ह्याच्यानंतर बघा मी कशी मारते. ही जी मी लाईन टाकली आहे ना, फक्त हे आपल्याला समजून यायला पाहिजे म्हणून मी असं लाईन बनवली आहे. ही जी लाईन बनवली आहे ना ती आपल्याला समजायला पाहिजे म्हणून. ओके, पुन्हा सेम इथे स्टिच घेतली आपण, छोटी स्टिच. ह्या स्टिच फक्त लक्षात ठेवा. इथे आणलं, इथे अशा प्रकारे ना इथे एका बाजूला केली, इथे मी लॉक करून घेणार आहे. हे लॉक करून घ्यायचं एंडिंगला, पुन्हा मग दुसऱ्या बाजूला इथून चालू करायचं. दोन दोन यूज करायचे आहेत आपल्याला, दोन दोन वापरायचे. हा शेवटचा भाग आहे, तर मी ह्या शेवटच्या ह्याच्यामध्ये 3 टाकणार आहे, किती 3 भरणार आहे. आता हा जो मधला भाग राहिला आहे, त्याच्यासाठी मी एक हा जो मधला भाग आहे त्यासाठी मी आता हा सिक्वेन्स यूज करते. आणि इकडे मी लॉक करून घेतले. तर बघा, वाटल्यास तुम्हाला तिथे तुम्ही स्टिच मारू शकता, नाही तर असं ठेवू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड subscribe करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया आता नेक्स्ट भागामध्ये. Thank you.